वाळूज औद्योगिक वसाहतीत टँकरला वेल्डिंग करताना भीषण स्फोट झाला. हा स्फोट इतका भीषण होता की टँकरचा पाठीमागील भाग उडून जवळजवळ दीडशे फूट लांब उडाला. या पत्र्याचा वेगा मार लागून शेजारीच असलेला खानावळ चालक गंभीर जखमी झाला. विशेष म्हणजे त्याचा एक पाय तुटून वीस फूट लांब उडाला. या भीषण स्फोटात या भीषण स्फोटाने संपूर्ण वाळूज परिसर हादरून गेला. हां, काय नेमकं स्फोट का आला का काय विषय काय आहे?
म्हणजे मी बाजूलाच होतो इकडं आणि मी उभं होतो, माझ्या गाडीचं काम इथं चालू होतं.
हां.
इथं पा बाजूला माझी गाडी लावलेली आहे आणि या गाडीचं वेल्डिंगचं काहीतरी काम चालू होतं इथं.
हं.
त्या वेल्डिंगच्यामुळे याचा काहीतरी स्फोट झाला. स्फोट झाल्यानंतर आवाज एवढा होता का परिसरातले सगळे लोक धाव घेतली इथं. आणि धाव घेतल्यानंतर म्हणजे आम्ही बघितलं नंतर की इथं एक व्यक्ती बसवला होता.
हं.
त्याच्यानंतर त्या व्यक्तीला तातडीनं इडून बाजूला नेलं. त्याचा पाय पण तिथं पडलेला आहे, काही म- मांस लागलेला आहे त्या खुर्चीला आणि याचा स्फोट झालेला आहे.
म्हणजे याच्यामध्ये जखमी तो वेल्डिंग करणारा झाला का जो ब-
नाही, हॉटेलवाला इथं बसलेला व्यक्ती.
अच्छा, आणि वेल्डिंगवाल्याला काही मार लागलेला आहे का?
वेल्डिंग करणार पळून गेले बाजूला.
नाही, वे वेल्डिंगवाला दिसेनाच मला अजून इथं कुठं आहे.
असं का?
हॉटेलवाल्याला मार लागला.
अच्छा, हॉटेलवाल्याला. त्याचं नाव वगैरे काय म्हणले?
नाव नाही सांगता येणार त्याचं. रफिक मामू.
अच्छा, रफिक मामा.
हा,
आणि ते हॉटेल कोणतं आहे?
हे काय इथं छोटासा खानावळ आहे त्याचा.
अच्छा, छोटंसं खानावळ आहे. हे हे जे दिसतं हे हे खा हे खानावळ आहे ना? अच्छा अच्छा. या खानावळीमधील व्यक्ती जखमी झाले. अच्छा अच्छा.
आप टेंशन मत लो, आप शांति बस बना के रखो भैया, थोड़ा सा हवा आने दो.
जा मध्ये. सारखं बाजूला ते जाईल. पाणी असं मध्ये मध्ये पाणी मारायला मध्ये थांबा तुम्ही बाजूला सारखा हे जाईन मध्ये ते त्याला माहिती आहे सारं.
आलंच ना डॉक्युमेंट, आता काय करायला मी?
हा तर ते तेच लागत त्याला.
मोहसिन.
काय आहे नेमकं प्रकरण, काय आहे, कसं आहे?
ते आपलं टँकरवाल्याचं आहे ना, ते वेल्डिंगचं काम चालू होतं त्यांचं.
हां हां.
वेल्डिंगचं काम चालू असताना काय झालं की एकदम अचानकच स्फोट झाला त्याचा.
अच्छा.
एवढा स्फोट झाला की ते त्याच्यात मागचा जो साईडचा जो काही पत्रा होता तो इतका स्पीडनं आला की ते जसं काही बंदुकीच्या गोळीसारखा.
अच्छा, हां हां.
हां, कमीत कमी तो तीस चार पन्नास एक किलोचा असेल तो पत्रा, नाही म्हटलं तरी इतका जड आहे तो पत्रा.
इतका जड होता?
पण एवढ्या स्पीडनं आला तर तो कमीत कमी शंभर दीडशे फूटच्या पुढं आला पडून सर.
हां. हं, हं.
एक पत्रा मागच्या गलीत पळाला अजून.
अच्छा.
एवढा स्फोट झाला की एवढा आवाज आला की आजूबाजूच्या कंपन्यातलं इतकं व्हायब्रेशन झालं की मशनीसुद्धा हालायला लागल्या होत्या.
अरे बापरे, लय मोठा स्फोट झाला.
हां, लईच मोठा स्फोट, असा आवाज मोठा झाला त्याचा एकदम.
हं, हं.
आणि त्याच्यामुळं सगळे तारं तोडले त्यानं ते सगळे. तो पत्रा जर का इकडं आमच्या भितडाला लागला असता ना तर ते मी म्हणतो ना भितडच तोडला असतं त्यानं.
हं. अच्छा, इतकीच त्याची स्पीड होती.
एवढी स्पीड होती त्याची.
हां. मग आता हे ताराला लागल्यामुळं तो इथं येऊन पडला.
इथं येऊन पडला तो, तारांमुळं तो वाचला तो पत्रा.
अच्छा.
आणि जे आमचं हां हां, नाही तर हे जर का तार नसते ना तर मग तर बापरे काय हो विजा झाल्या असं असतं त्याचं.
अच्छा, म्हणजे तुम्ही सुरक्षित राहिले तुम्हाला. हं, हं. हं. मग अजून एक दोन लोकांना ते मार लागला असता. अच्छा अच्छा. हे तुमच्या दु याचं नाव काय कंपनीचं, दुकानाचं?
डी बेचाळीस,
डी बेचाळीस. आणि बाजूला हे हे असं आहे का?
सगळं डी बेचाळीस आहे इथून तिथं. हां,
अच्छा अच्छा. तुमचं काय नाव मामा?
पाटील.
पाटील.